हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बघणार आहोत शेपूची भाजी. शेपूची भाजी काही जणांकडे होते तर काही जणांना आवडत नाही, असे काय काय असतात. तर आज मी मी पण शिकले एकीकडून ती ही शेपू आपली, त्याच्यात आपण मुगाची डाळ घेतली, थोडीशीच घेतली मुगाची डाळ, ती थोडं आपण भिजत ठेवूया, थोडीशी घेतली. आणि ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, व्यवस्थित धुवून आता याला आपण कापून घेऊया. कापेपर्यंत आपली डाळ आहे जी घेतली ती स्वच्छ धुवून आपण थोडा वेळ उमळत ठेवूया, म्हणजे भिजत ठेवूया आपण थोडा वेळ. आता ही भाजी आपण व्यवस्थित कापून घेतलेली आहे. ही आता मुंबईला गेले होते तेव्हा ही भाजी मला तिथे भेटली, चांगली ताजी होती म्हणून घेतली. आणि त्याच्यामध्ये मी एक मोठा कांदा, चार पाच मिरच्या, तीन लसणी ठेचून घेतलेल्या आहेत लसणी मी. आणि आपली इथं ही डाळ तर उंबळलेली, इकडे मी टोप ठेवले गॅसवरती. आता आपण त्याच्यामध्ये थोडं पा थोडं म्हणजे व्यवस्थित टाका, म्हणजे लागणार नाही खाली. आणि ह्या भाजी जेवढं तेल, लसूण, हिंग जास्त ना तेवढी ही भाजी आपल्याला चवीला छान लागते. मी असं तेल ओतून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण ह्या ज्या लसूण लसूण ठेचून घेतल्यात त्या आता आपण टाकून घेऊया. गॅस बारीकच ठेवा. थोडंसं असं कलर आला, जास्त करपवायची नाही, करपले की मग त्या कडक होतात लसूण, भाजीमध्ये मिक्स होत नाही, त्यामुळे थोडीशी लालसर झाली बघा, अशी झाली ना त्याला हिंग टाकून घ्या. हिंग टाकून घेतलं, त्याला मिरच्या आणि कांदा पण एकदम टाकूया. मिरच्या पहिला पडला की थोडंसं तिखटपणा येतो भाजीमध्ये, तुम्हाला माहिती असेल माझ्या रेसिपीमध्ये. तर मी मिरच्या आणि कांदा टाकला, पण थोडंसं मिरच्या आपण पुढे ठेवल्यामुळे थोडं मिरच्या पहिला पडला. आता कांद्याला पण व्यवस्थित छानपैकी परतून घेऊया. आता कांदा व्यवस्थित हे झालेला आहे, तांबूस कलर, करपवून नाही द्यायचा आहे, करपलेला नाही आपला कांदा आहे बघा, व्यवस्थित तांबूस असा कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण ही मुगाची डाळ टाकून घेऊया. काही काही लोक मुगाच्या डाळ डाळीऐवजी शेंगदाण्याचं कूट टाकतात. मी मला म्हणजे वासाने नव्हती आवडत, पण एकदा गेलेली मुलीकडे, मुलीच्या सासूबाईंनी बनवलेली, खूप छान झालेली. नंतर माझ्या सुनेच्या आईने पण एकदा बनवली, ती पण छान झालेली. म्हटलं चला आता आपण एकदा केली, मी केली, मला मी केलेली मला आवडली, म्हणून आज मी केलेली मला आवडली म्हणून तुम्हालाही आवडेल असं समजून मी ही तुम्हाला रेसिपी दाखवते. आता ही मुगाची डाळ आता आपण व्यवस्थित परतून घेऊया. आपली भाजी व्यवस्थित परतून झालेली आहे. भाजी म्हणजे मुगाची डाळ, त्याला दोन ते तीन सेकंदासाठी वाफ येण्यासाठी फक्त आपण झाकण ठेवायचं.
ते झाकण काढून नंतर आपण ही भाजी टाकायची. मुगाची डाळ आणि ही भाजी, मुगाची डाळ पण जास्त शिजवायची नाही, अशी ते अशी चावायला छान लागते. बघा तुम्हाला आवडली माझी रेसिपी आणि काय याच्यामध्ये अजून चुकलं असेल तर मलाही ते सांगा, म्हणजे मला समजेल काहीतरी अजून काही वेगळं टाकायला पाहिजे की काय. फक्त एवढं माहिती आहे की शेंगदाण्याचं कूट टाकतात काही जणं, मुगाची डाळ टाकतात, नाहीतर नुसतं मिरचीची नको असेल तुम्हाला तर तुम्ही ती मसाला टाकूनही होते भाजी ती. आज माझी कमी केले मी केवळ मला आवडली म्हणून मी हे दाखवते, कारण मी आमच्याकडे पण फर्स्ट वेळ म्हणजे बघितली नव्हती, दोन ठिकाणी आवडली, सांगितलं तुम्हाला मला मी आता आवडली म्हटलं चला आपल्याला जमते का बघूया, केली ती छान झाली. आता म्हटलं चला तुम्हाला दाखवूया आपण. आता आपण झाकण काढून घेऊया. मस्त वाफ आलेली आहे आपल्या भाजीला. आता याच्यात आपल्याला जी भाजी कापलेली आहे ती आता आपण टाकून घेऊया. आता व्यवस्थित आपण परतून घेऊया या भाजीला. अशी परतून घेतली ती खाली चिकटायला नको आणि त्याचा कलर बदलायला नको म्हणून नावाला जरासं ते आपण मीठ टाकणार आहोत. हे बघा थोडंसं. नंतर तो आळली ती भाजी का तर आपण चवीने परत टाकून घेऊ. आता ह्याला परत व्यवस्थित परतून त्याच्यावरती झाकण ठेवा. भाजी वाफेवरती शिजवतात, हे शिजून खूप कमी होतात, पण मग आपलं शेंगदाण्याचं कूट किंवा मुगाची डाळ असेल तर त्याला छान होतं. तुम्ही सोबत ओला खोबरा किसून टाकलं तरी चालेल. आता शेंगदाण्याचं कूट आमच्याकडे नाही आवडत कोणाला, म्हणून मी आपली मुगाची डाळ टाकली. हे बघा आता याच्यावर आपण झाकण ठेवूया. गॅस तर आपला बारीकच आहे. आता आपण दोन ते तीन मिनटासाठी असं ठेवायचं आणि मध्ये मध्ये खाली लागले का आपण बघू बघा बघून घेऊया झाकण उघडून. आपण झाकण काढून बघूया आपली भाजी मस्त शिजलेली आहे भाजी. आता मगाशी कमीच मीठ टाकलं होतं ना, आता आपण थोडंसं मीठ टाकूया. मुगाची डाळ पण थोड्या आपल्या दाताने चावता येईल अशीच शिजवायची, जास्त शिजून नाही घ्यायची आपण डाळ. तरी पण एवढं तेल टाकून पण बघा थोडी त्याची पातळ पण झालीच माझी शेपू. आपली भाजी झालेली आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करूया. कशी वाटते तुम्हाला माझी रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.